नमस्कार, मी आनंदराव शेषराव शनिवारे, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आज रोजी अर्धापूर शहरातील श्री संत सावतामाळी नगर या ठिकाणातील मयत शितल मोरे हिच्या घरी आहोत. आपण पाहू शकता मयत शितल मोरे हिच्या घरची परिस्थिती आपण पाहतो. एक अत्यंत गरीब कुटुंबातील ही सुशिक्षित तरुणी होती, जिनं भविष्यामध्ये काही स्वप्न होते तिचे, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी नांदेड शहरामध्ये ती वास्तव्यास होती. सध्याच्याला आपण पाहू शकता या ठिकाणी मोरे कुटुंबातील तिचे काका असतील या तिचे वडील असतील, तिची आई असेल, या ठिकाणी पाहू शकता की त्यांचे आजही अश्रू अनावर होत नाहीयेत. आपण काकाकडे पाहू शकता, ही हृदयस्पर्शी घटना आहे. त्याच्यातून सावरण्यासाठी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करू इच्छितो, करतो. आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून हे प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गाजत जरी असेल तरीही आज या कुटुंबाच्या अश्रू अनावर होत आहे. ते एक मग कुटुंबातील त्यांचे काका असतील, काकू असेल, आई वडील आहेत, हे पाहू शकता या ठिकाणी इतर नातेवाईक, परिवारातील, गावातील काही नातेवाईक यांना भेटी देत आहेत. अत्यंत गरीब कुटुंबातील ही तरुणी होती, होतकरू होती. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काहीतरी परिवारासाठी करण्याचा प्रयत्न तिने केलेला आहे. आपण तिचा फोटो सुद्धा पाहू शकता. अत्यंत हुशार अशी ही तरुणी गेल्या अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षा करत होती. काका आहेत शीतलच्या, आपण जाणून घेऊया की काका आपण काय सांगू इच्छिता?
आमची मुलगी फार हुशार होती हो सर, पण तिचा घात केला, तिचा घात केला, माझ्या मुलीचा घात केला होता. माझ्या
शकता की त्यांना शब्द सुद्धा त्यांच्या तोंडून निघत नाहीयेत, शब्द त्या अश्रू अनावर होत आहेत. खरंच होतकरू अशी ही तरुणी होती. शीतलचे परिवारातील भाऊ असेल, वडील असतील, आई आहे, हे सर्वजण या ठिकाणी बसले. आपण जाणून घेऊया त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया की नेमकं आपण काय सांगू शकता शीतल व बाकी इतर घडामोडीबद्दल?
तर तिनं तर म्हणजे तिने स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती, म्हणजे तशी मुलगीच नव्हती सर ती, म्हणजे अशी धैर्य ठेवून काम करणारी होती ती, म्हणजे घराच्या परिस्थितीची जाणीव होती तिला.
तर या एवढं मोठं प्रकरण घडूनही आज ॲट्रॉसिटी प्लस मर्डर, रेप अशा काही बऱ्याच काही कलम आहेत. ह्यामध्ये कमी होतील जास्त होतील आपण नाही सांगू शकत, कारण की कायद्यापुढं कुणीही उच्च नाही आहे. ही एवढी घटना घडल्याच्या नंतरही आपल्याकडं भेट देण्यासाठी कोण कोण आलं होतं? तहसीलदार असतील, पोलीस निरीक्षक असतील किंवा नगराध्यक्ष असतील किंवा आमदार, खासदार कुणी आले, कुणी भेट दिलेली?
कोणीही नाही आलं सर. प्रस्थापित आता जे सत्तेत आहेत ते कोणीही नाही आलं.
सांत्वनपर भेट म्हणजे
नाही नाही, कोणीही नाही आलं.
बाकी आपल्याला काय अपेक्षा होती यांच्याकडून या लोकांकडून?
त्यांनी यायला पाहिजे होतं पण आले नाहीत. त्यांचे त्यांना माहीत आता काय आहे.
पॉलिटिक्स असेल असं वाटतंय का तुम्हाला?
पॉलिटिक्स आहे याच्यामध्ये खूप मोठी.
म्हणजे जाणून बुजून आले नाहीत का यांनी मुद्दामून यायचं टाळलं असेल?
आता त्यांचं त्यांना माहीत का आहे ते.
आपण खरंच ही खंतनीय बाब आहे की एकीकडं छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील किंवा मग प्रतिष्ठित नागरिक असतील, आमदार असतील, खैया भोकर विधानसभेचे आमदार असतील किंवा नांदेड जिल्ह्याचे खासदार असतील, तहसीलदार असतील, पोलीस निरीक्षक असतील, अद्याप कुणीही भेट दिलेली नाही अशी खंत व्यक्त केलेली आहे. आणि खरंच खंतनीय बाब आहे की या परिवाराला आज आधाराची एक गरज होती, परंतु आधार कुणीही दिलेला नाहीये. आणि अशाच जर समजा घटना घडत असतील तर या गोर गरीब कुटुंबाच्या मागे कोण उभं राहणार असं त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होते. आणि अशा घटना घडण्यासाठी आपण त्यांचे बहीण आहे, आपण तिच्याकडून सुद्धा एक दोन गोष्टीची माहिती. अशा घटना टाळण्यासाठी दीदी काय करायला पाहिजे?
कारवाई म्हणजे लवकरात लवकर आपण कारवाई केली पाहिजे. जर असंच आपण प्रत्येक प्रत्येक क्रिमिनलला सोडत राहिलो तर ह्या देशांमध्ये जास्त ह्याची हे होण्याची शक्यता आहे, बलात्कार वगैरे.
मग जे लोक आलेले नाहीयेत भेटण्यासाठी, या संदर्भामध्ये आपण काय व्यक्त
आता त्यांना यायला पाहिजे, पण आता त्यांना जर कुठल्या गोष्टीचा दबाव असेल म्हणून ते आले नाहीत सर.
त्या उदाहरण काय असेल बाबा?
आता उदाहरण म्हणजे त्यांना असेल वरून त्यांच्या म्हणजे
आपण बाबा काय सांगू शकता?
काहीच नाही बाबा, लेकरं करता गेलं, मला परीक्षा करायला होतं, याने फसवणूक केली, याने नेलं तिकडे आणि माझ्या लेकरा मारून टाकून नंतर मग 1 वाजता फोन केला की या म्हणून शिन्या, काय सांगा साहेब.
सध्या परिस्थिती जी चालू आहे आपल्या घराकडे न येण्याची, त्या बाबतीत काय बोलू?
त्या बाबतीत त्याच्यामध्ये सर त्या राजकारणात हात आहे सर, त्याच्यानं येऊ शकणार लोक, मोठे लोकांचा हात आहे.
आपण पुन्हा एकदा पाहिलं की <clears throat> आज अर्धापूर तालुक्यामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असेल, भोकर विधानसभेमध्ये सुद्धा पाहू शकता की छोटा मोठा कार्यक्रम असतील, विवाह असेल, <clears throat> कुठल्याही ग्रह एखाद्या घराची वास्तुशांत असेल किंवा गृहप्रवेश असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड भोकर विधानसभेच्या आमदार भेटी देत आहेत. आजही एका ठिकाणी विवाह प्रसंगी भेट दिलेली, परंतु ह्या कुटुंबाला भेट का नाही दिली असा प्रश्न आता यांच्या बोलण्यातून निर्माण होत आहे. आणि त्यांची अशी इच्छा आहे की आजही ते प्रतीक्षित आहेत की आमदार असतील, तहसीलदार असतील, ह्या इथले जे ज्येष्ठ नागरिक असतील यांनी आजही येऊन आम्हाला आमचं फक्त सांत्वन जरी केलं तरीही बरं राहील. मी आनंद शिंगारे, कॅमेरामन कुसुम पारटकरसह. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.